मल्लिकार्जुन सोसायटीतर्फे मलिकवाडला फराळाचं वाटप. मलिकवाड येथील श्री मल्लिकार्जुन क्रेडिट सोसायटीतर्फे श्रावणीनिमित्त सोमवार दिनांक पाच रोजी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ए डी इंगळे यांच्या नेतृत्वाखाली भाविकांना दूध, केळी आणि खिचडीचं वाटप करण्यात आलं. गेल्या दहा वर्षापासून हा उपक्रम दूधगंगा नदीकाठावरील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महादेव मंदिरात राबवला जातो. मंदिराचे पुजारी शेखर हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली अक्षय इंगळे या दाम्पत्यानं अभिषेक केला. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, संस्थेचे उपाध्यक्ष नागोजी ठोंबरे, संचालक अंकुश खोत, राजशेखर बाकळे, डॉक्टर धनंजय पाटील, मल्लिकार्जुन माने, शंकर जाधव, शीतल पाटील, अपूर्वा देशपांडे, मंगल पाटील, दिलावर नदाफ, मनोहर कोळी, सी एम कुडचे, बाळू इंगळे, सदाशिव कोकणे, व्यवस्थापक सागर संकपाळ यांच्यासह राजेंद्र भिवशे, चिंतामणी कट्टीकर, विक्रम भिवशे, शिवाजी निचिते, संस्थेचे कर्मचारी, महिला व भाविक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.